Welcome to the Sapnas Homeschooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता दहावीचा मराठीचा सहावा धडा वस्तू याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय, आकृती पूर्ण करा. वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये, वस्तूंजवळ माणसासारख्या नसणाऱ्या गोष्टी आणि कवीने वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले आरोप. बघा, वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये कोणती आहेत? सेवक असतात, स्वच्छता आवडते आणि माणसासारखे लाडावणे. वस्तूंजवळ माणसासारख्या नसणाऱ्या गोष्टी, जीव आणि मन. कवीने वस्तूंवर मानवी भावनेंचे केलेले आरोप. वस्तू सुखावतात, वस्तू सेवक असतात, वस्तू लाड करून घेतात, वस्तू मरण पावतात. प्रश्न दोन, कारणे लिहा. वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण नंतरच्या काळातही त्या आपला स्नेह जिवंत ठेवणार आहेत. वस्तूंना हक्कांच्या घरात राहू दिले जात नाही कारण वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण त्यांचे आयुष्य संपते. काव्य सौंदर्य. ओके, तेव्हा कवितेतील खालील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात करा. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. आशय सौंदर्य. वस्तू या कवितेत कवी द बा धाम धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंनाही सजीव प्राणीमात्रांसारख्या भावना असतात, त्या संवेदनशील असतात हे बिंबवले आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे व त्यांना प्रेमाने वागवायला हवे असे प्रतिपादन केले आहे. काव्य सौंदर्य. बहुतेक माणसे वस्तूंना निर्जीव समजतात व त्यांच्याशी निर्दयतेने वागतात, त्यांना कसेही हाताळतात. माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना वरील ओळीत कवी म्हणतात, कदाचित वस्तूंना जीव नसेलही आणि मनही नसेल, म्हणून त्यांना आपण कठोरपणे वागवावे का? वस्तूंना मन आहे असे समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात. आपल्या कुटुंबातील त्या घटक आहेत अशी आपुलकी आपण दाखवली तर वस्तूही आपल्याला प्रेम व माया देतील. भाषिक सौंदर्य. मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवींनी या ओळींतून रसिकांशी थेट संवाद साधला आहे. अगदी साध्या पण आवाहक शब्दात मोठे तत्व बिंबवले आहे. वस्तू व माणूस यातील स्नेहसंबंध आत्मीयतेने जपायला हवा हा संदेश अगदी हळुवार पद्धतीने कवींनी दिला आहे. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबतचा तुमचा दृष्टिकोन सांगा. द बा धामणस्कर यांनी वस्तू या कवितेमध्ये वस्तूंना कसे हाताळावे, जोपासावे याचा वस्तुपाठ देताना वस्तूंचे मानवीकरण केले आहे. बरीच माणसे वस्तूंना सजीव समजत नाहीत, त्यांनाही भावना असू शकतात हे लक्षात घेत नाहीत. कवी म्हणतात की त्यांनाही जीव आहे, मन आहे असे आपण समजून त्यांच्याशी वागलो तर वस्तूंना परमानंद होतो.
वस्तूंना कसेही हाताळू नये. त्यांना एखाद्या लहान मुलांसारखे लाडावून मायेने हाताळावे. हाताळताना आपले स्वच्छ अस्वच्छ हात लावू नयेत, कारण वस्तूंनाही स्वच्छतेची आवड असते. महात्मा गांधींचे वचन आहे की स्वच्छता हाच परमेश्वर आहे. म्हणून केवळ माणसाने स्वच्छ राहावे असे नाही, आपण ज्या वस्तू वापरतो त्यांनाही स्वच्छता स्वच्छ राखता आले पाहिजे. वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची या ओळीतून माणसाला वस्तू हाताळण्याचा निकोप दृष्टिकोन दिला आहे. एखादी वस्तू बिघडल्यामुळे तुमची फजिती कशी झाली याचे वर्णन करा. आज माझा वाढदिवस म्हणून मी फारच खुशीत होतो. बाबांनी माझ्यासाठी डिजिटल घड्याळ मागवलं होतं. डिजिटल घड्याळ बघण्याची आणि ते वापरण्याची मला फार घाई झाली होती. ठरल्याप्रमाणे घड्याळ माझ्या हातात आलं खरं, पण मला ते मिरवण्याची जास्त घाई झाली होती. वर्गामध्ये मी सगळ्यांना माझं नवीन डिजिटल घड्याळ दाखवायला लागले. प्रत्येक जण मला ते कसं चालतं हे दाखवण्याची विनंती करू लागला. पण माझ्या घड्याळात काहीतरी बिघाड झाला जो मला नीट करता येईना आणि मग आकडे उलटेपालटे फिरायला लागले. सांगितलेल्या सूचनांनुसार घड्याळ काम करेना आणि वर्गात सगळ्यांसमोर माझी फजिती झाली. वर्गात सर्वजण हसायला लागले. तुमचा वर्गमित्र वर्गखोली, शालेय परिसरातील वस्तूंचे नुकसान करत आहे. या प्रसंगी तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, आमच्या शाळेचा वर्ग खूपच सुंदर आणि नीटनेटका ठेवलेला असे. वर्गातील प्रत्येक जण वर्गखोली सजवण्याचा प्रयत्न करत असे. आमच्या वर्गात एक मित्र मुद्दाम वस्तूंची नासाडी करू लागला हे मी पाहिले. मी त्याच्याजवळ जाऊन त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून दिली. त्याने पुन्हा असे वर्तन केल्यास मुख्याध्यापकांना तक्रार करण्याचीही धमकी त्याला दिली. तरीही त्याने ऐकले नाही तर वर्गशिक्षकांना सांगून त्याच्या पालकांना बोलावून सांगितले बोलावून घेतले. अशा प्रकारे मी माझ्या मित्राला धडा शिकवला. उपक्रम. तुमच्या घरातील आजी आजोबा पणजोबा यांच्या काळात असणाऱ्या वस्तूंची माहिती मिळवा. या विषयावर मी माझ्या आजी आजोबांसोबत चर्चा केली असता मला पुढील वस्तूंची माहिती मिळाली. एक. पाटा वरवंटा, पुरणाची डाळ व इतर भिजवलेल्या डाळी वाटण्यासाठी. दोन. जातं, गहू, ज्वारी, डाळी इत्यादी धान्य दळण्यासाठी. तीन. रेडिओ, बातम्या, गाणी व इतर कार्यक्रम ऐकण्यासाठी. चार. पखाल, पाणवठ्यावरील पाणी पखालीमध्ये भरून ते म्हशीच्या किंवा इतर प्राण्यांच्या पाठीवर ठेवून पाणी आणण्यासाठी. पाच. गंगाळ, तांब्याचे किंवा पितळेचे गंगाळ गोलाकार आकाराचे असते. त्याला दोन्ही बाजूंनी धरण्यासाठी दोन कड्या असायच्या. आंघोळ करण्यासाठी गंगाळाचा उपयोग व्हायचा. दोन. वस्तूंची नीट काळजी घेणाऱ्या आपल्या कुटुंबातील सदस्यांची मुलाखत घेऊन संवाद लेखन करा. उत्तर, माझे वडील प्रत्येक वस्तू काळजीपूर्वक हाताळायचे. कधी कधी मलाही नवल वाटायचे की या निर्जीव वस्तूंची हे इतकी काळजी का घेतात. उत्सुकतेपोटी मी त्यांच्याशी या विषयावर संवाद केला तो पुढीलप्रमाणे. बाबा, मला तुमच्याशी थोडं बोलायचे. बाबा, थोडं थांब, झाडांना पाणी देण्याची वेळ झाली. मी, ठीक आहे बाबा, तुम्ही आधी झाडांना पाणी द्या, नंतर बो बोलूच आपण. बाबा पाणी देऊन आल्यावरती, काय म्हणतेस बेटा?
बाबा, मी तुम्ही दररोज झाडांना पाणी देताना गाणं का गुणगुणता? बाबा, झाडांना प्रसन्न वाटण्यासाठी. पण बाबा, ते कसं शक्य आहे? झाडांना थोडंच ऐकू येते. तसं नाही बेटा, वनस्पती शास्त्रज्ञांनी शोध लावला की झाडांना पाणी देताना गाणी गुणगुणली तर त्यांची वाढ जास्त चांगल्या गतीने होते. इतकेच नाही तर आपण कोणतेही काम करत असताना ते काम अन व प्रसन्न मनाने केले तर सगळीकडे सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी पसरली जाते. मला आज तुम्हाला हेच विचारायचे होते. तुम्ही तुमच्या जवळ प्रत्येक वस्तू अतिशय काळजीपूर्वक हाताळता, त्यांची लहान मुलांप्रमाणे काळजी घेता. मला तुम्हाला असे करताना पाहून खूप नवल वाटले. हो बेटा, आपल्या जवळच्या प्रत्येक वस्तू एक प्रकारे आपली सेवाच करत असतात. त्यामुळे त्यांची योग्य प्रकारे काळजी घेणे ही आपली जबाबदारी असते. यानंतर तू देखील प्रत्येक वस्तूची अशीच काळजी घेत जा. ठीक आहे बाबा, मी पण आजपासून प्रत्येक वस्तूंची काळजी काळजीपूर्वक वापरेल, तिचा योग्य प्रकारे सांभाळ करेल. तुमच्या घरातील अडगळीत टाकलेली वस्तू विकायला काढली. वस्तू जर तुमच्याशी बोलू लागली तर ती काय बोलेल याचीच कल्पना करून घ्या. आज रविवारचा दिवस. आज आईने ठरवलं होतं की अडगळीत पडलेलं सगळं सामान भंगारवाल्याला देऊन टाकायचं. त्याप्रमाणे तिनं मला सांगितलं होतं की घरातील सर्व अडगळीत पडलेले सामान बाहेर काढ. त्याचप्रमाणे मी एक एक करून सर्व सामान अंगणात आणून ठेवत होते आणि अचानक मला कोणीतरी आवाज दिल्यासारखं वाटलं. मी तिकडे इकडे तिकडे बघितलं तर मला कोणीच दिसेना. जरा नीट निरखून पाहिल्यावरती कळलं की माझी जुनी सायकल, जी मी आता भंगारवाल्याला द्यायला काढली, ती मला आवाज देत आहे. इकडे तिकडे काय बघतो, माझ्याकडे बघ. मी तुझी इतकी मदत केली, तुला रोज शाळेत ने आण केली आणि त्याबद्दल तू मला भंगारवाल्याला देणार? सायकलच्या प्रश्नावरती काय उत्तर द्यावं हे मलाच कळेना. सायकलला मी विचारलं की तुझी काय अपेक्षा आहे, मी काय करावे, कारण आता माझी शाळा पूर्ण झाली आहे आणि मला आता तुझी गरज नाही राहिली. मी जरा मनात घाबरलेच, पण सायकल बोलते माझ्याशी हे बघून थोडीशी उत्सुकता पण वाटली. सायकल मला म्हणाली की तू भंगार तू मला भंगारवाल्याला का देतो? हे ऐकून सायकल म्हणाली, बरोबर बोलतोयस, माझी तुला गरज राहिली नाही. अरे, ज्याला माझी गरज आहे अशा एखाद्या गरीब विद्यार्थ्याला मला दे. भंगारमध्ये माझी किंमत करण्यापेक्षा माझा उपयोग एखाद्या गरजू विद्यार्थ्याला होऊ दे. ज्याप्रमाणे तुला माझ्यामुळे शाळेत वेळेवर जाता आले तसेच त्या मुलाचीही माझ्यामुळे मदत होईल. माझी इच्छा तू पूर्ण कर व मला भंगारवाल्याला देऊ नकोस. कंदील व विजेरी बॅटरी यांच्यातील संवादाची कल्पना करून संवाद लेखन करा. आता कंदील, काय ग तिजोरी, काय ग विजेरी, काय करते आहेस? विजेरी, काय करणार, वीज गेल्यामुळे मीच प्रकाश देण्याचे काम करते आहे. अगं मग चांगलं आहे ना, ते तर आपलं कामच आहे. हो, पण जशी मी आले तसे तुझे काम तर कमीच झाले. तसं नाही ग, त्या दिवशी तुझे सेल अचानक बंद पडले तेव्हा मीच उपयोगी आलो. हो, पण तुला पेटवले तसे अवघड अवघडच. मी मात्र एका बटनावर लख्ख प्रकाश देते.
हो गं, पण रात्रीच्या वेळी तुझ्या लख्ख प्रकाशापेक्षा माझा शांत मिणमिणता प्रकाशच लोकांना जास्त आवडतो. हो, तुझे पण बरोबर आहे. तू माझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे पाहिले. तू लोकांची खूप सेवा केली. मी तर आत्ता आले. अगं, आपल्या दोघांचेही काम एकच आहे. अंधारात प्रकाश देऊन आपण लोकांची सेवाच करतो. त्यामुळे कुणीच मोठं नाही आणि कुणीच लहान नाही. धन्यवाद मित्रांनो. जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे जे आपले व्हिडिओ येतील ते पण लवकरात लवकर दिसतील. धन्यवाद.